शेतकरी मित्रांनो, आता कापूस कधी म्हटला तर बघा, एक रुपयाचीही रोगराई नाही आहे. पानंही बघू शकताय तुम्ही कशा पद्धतीने आहेत. फुल फुगली भरपूर प्रमाणात आहे. कुठे कुठे दोंडेही लागून गेलेले आहेत. आमच्याकडे याला कैरी म्हणतात. पान आळं येते पण कैरी झालेली आहे तिथे. आणि शेतकरी मित्रांनो, विशेष म्हणजे कापूस छोटा आहे पण याला फळफांदी जास्त प्रमाणात लागलेली आहे. तर त्याच्यामुळे आपल्याला महत्त्वाचे कापूस किती मोठा आहे त्याच्यापेक्षा फळफांद्या किती आहेत सर्वात महत्त्वाचं शेतकऱ्यांना हे महत्त्वाचे आहे की आपल्या कापसाला फळफांदी महत्त्वाची आहे. कापूस उंच वाढवून आणि फळफांद्या गॅपमध्ये वाढल्या, समजा हे डिस्टन्स जे असतं गॅप हा जास्त मोठ्या प्रमाणात असला आणि इथून इथे असला आणि कापूस कधी 6 फुटाचा आहे त्याला अर्थ नाही आहे. कमी उंचीमध्ये जास्त फळफांद्या असल्या तर मालही लवकर तयार होतो आणि आपल्याला उत्पन्नातसुद्धा वाढ होते. आता यावर्षी आपण जे नवीन प्रयोग केलेला आहे याचा अनुभव आपल्याला आता चांगले यायला लागले आहेत. आता याच्यापुढे काय होईल हे आपण व्हिडिओमार्फत दाखवणारच आहोत. धन्यवाद.